कैलासवासी आनंदीबाई तगारे बालक मंदिर सेवा सदनच्या वतीनं बालदिन आणि क्रीडा सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
चौदा नोव्हेंबर हा बालदिन शुक्रवारी सोलापूर शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान पुणे सेवा सदन संस्था संचलित कैलासवासी आनंदीबाई द तगारे बालक मंदिर सेवा सदन सोलापूरच्या वतीनंही बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त क्रीडा सप्ताहालाही उत्साहात प्रारंभ करण्यात आला. सुरा मुलींच्या प्रशालेचे क्रीडा शिक्षक ज्ञानेश्वर काळे यांच्या हस्ते मैदानाचं पूजन करण्यात येऊन या क्रीडा सप्ताहाचं मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मोठ्या गटातील मुलींनी प्रतिकात्मक मशाल घेऊन मैदानाला फेरी मारली. दरम्यान सौ प्राजक्ता आपटे यांनी खेळाचं आपल्या जीवनातील महत्त्व स्पष्ट करताना विविध खेळांची नावं सांगितली. याप्रसंगी ज्ञानेश्वर काळे यांनी उपस्थित मुलींशी संवाद साधताना खेळाचं महत्त्व विशद केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुप्रिया केणीकर यांनी केलं, तर आभार निशिगंधा जाधव यांनी मानले. हा कार्यक्रम संस्थेच्या अध्यक्षा शीला मिस्त्री, सचिवा वीणा पत्की, शालेय समितीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट अर्चना जोशी कुलकर्णी, मार्गदर्शिका मंजुषा राठी यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका मनीषा दिकोंडा, शिक्षिका अनुजा कुलकर्णी, वृषाली ढोंसळे, पूनम ठाकूर आदींनी परिश्रम घेतले.